पुणेकरांनो, आता गाडी चोरीला जायची भीती संपली आहे, कारण की आता तुमच्या गाडीमध्ये जीपीएस फक्त अठ्ठावीसशे रुपयांपासून लावू शकता.
तर अमन जीपीएस ट्रॅकर्स आपल्यासाठी भरपूर प्रकारचे जीपीएस घेऊन आलेले आहे, ज्याच्यामध्ये मॅग्नेटिक असो, फक्त कारमध्ये प्लग इन करायचं असो किंवा मग असंही जीपीएस आहे ज्याच्यामध्ये तुमच्या कारमधला एसी किती वेळ चालू होता आणि बंद होता हेही दाखवतं. यांच्याकडे बॅटरी बॅकअप असलेलं जीपीएस आहे, जेणेकरून जर चोराने तुमच्या कारमधले सगळे वायरिंग जरी तोडून टाकली तरीही पुढचे बारा घंटे तुम्हाला तुमच्या कारची लोकेशन कळत राहील. या टू व्हीलरमध्ये आपण मॅग्नेटिक जीपीएस लावलेला आणि त्याच्या डिटेल्स आपण बघू शकतो. मित्रांनो, गाडीचा नंबर सहित तुम्ही अपडेट करू शकता ॲपमध्ये. नंतर एक्झॅक्ट लोकेशन काय आहे हे गुगल मॅपवर पण दिसेल आणि त्या लोकेशनचा पूर्ण पत्ताही तुम्हाला मिळून जाईल. कारमध्ये इन्स्टॉल करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला प्लग इन करायचं जीपीएस सुद्धा अवेलेबल आहे.
यासोबतच जर तुम्ही हे ट्रॅक्टर किंवा जेसीबी मध्ये लावलं आणि ड्रायव्हरला चावी दिली तर त्याने एका दिवसात किंवा मागच्या चार दिवसात किती काम केलं हेही तुम्ही त्या ॲपमधनं काढू शकता.
तर मग आता विचार काय करता, यातलं कोणतंही जीपीएस तुमच्या कामाला नक्कीच येऊ शकतं. आजच तुमच्या गाडीमध्ये हे जीपीएस लावून घ्या आणि गाडी चोरीला जायचं टेन्शन विसरून जा.